एका बलाढ्य शक्तीविरोधात सामान्याची शक्ती होईल आणि त्या सामान्य शक्तीच्या मागे निलेश लंके हे पुढचे खासदार होते. निलेश लंके जेव्हा अजितदादांकडे होते तेव्हा सातत्याने लोक त्यांना भेटत होती, मतदार भेटत होते. तसंच अनेक इतर आमदार आहेत ज्यांना लोक हेच म्हणतात की तुम्ही परत साहेबांबरोबर गेला पाहिजे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एक दौरा केला होता मतदारसंघामध्ये खासदारकीच्या. तिथे लोकांचं मत आलं की तुमच्याबरोबर आम्ही आहोत जर तुम्ही साहेबांबरोबर असाल. आणि मग त्यानंतर त्यांनी इच्छा व्यक्त केली लोकसभा लढायची आणि लोकांच्या सपोर्टने आणि आता साहेबांबरोबर आल्यामुळे त्यांचं मताधिक्य चांगलं असेल, तिथं नक्कीच लढत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.